आत्ताची मोठी बातमी. माना पोलिसांनी आरोपींकडून 4,49,000 रुपयाच्या बकऱ्या चोरीचा गुन्हा उघड केला असून माना पोलिसांकडून बकऱ्या चोरीचा गुन्हा उघड केला असून आरोपींकडून 4,49,000 रुपये आणि मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार माना पोलीस स्टेशनमध्ये 2/10/2025 रोजी फिर्यादी अनिल रामदास साबळे, वय 55 वर्ष, राहणार राजनापूर खिनखिनी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांच्या जबानी रिपोर्टावरून अपराध क्रमांक 245/25, कलम 305 अ, 334(1) BNS प्रमाणे गुन्हा नोंदला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांचे गोठ्याचे टीन वाकवून टीनातून गोठ्यात प्रवेश करून लहान मोठ्या चितऱ्या बितऱ्या रंगाच्या आठ बकऱ्या, किंमत अंदाजे 56,000 रुपये व एक बोकड काळ्या रंगाचा, 2 वर्ष, अंदाजे किंमत 7,000 रुपये असा एकूण 63,000 रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेल्याबाबत जबानी रिपोर्ट दिला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या आजूबाजूने तसेच गावापासून बरेच अंतरावर कोठेही CCTV कॅमेरे बसविले नव्हते. तसेच अज्ञात आरोपीबद्दल कोणतीही तांत्रिक माहिती उपलब्ध होत नसल्याने माना पोलिसांनी तपास कौशल्याचा वापर करून त्यांची गोपनीय यंत्रणा शोध कामाला लावून अज्ञात आरोपी बाबत अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यातून गोपनीय माहिती काढून माना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की ग्राम टाकरखेडा शंभू, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथील आरोपी नामे अजिम शहा कलीम शहा उर्फ बबलू, वय 35 वर्ष, राहणार टाकरखेड याने सदरचा गुन्हा केला आहे. यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक रवाना केले. तपास पथकाने नमूद आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस करून आरोपीच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या नऊ बकऱ्यांपैकी सात बकऱ्या, किंमत 49,000 रुपये व आरोपीने सदरचा गुन्हा करताना वापरलेले टाटा एस कंपनीचे वाहन क्रमांक 38 E 1058, ज्याची किंमत 4 लाख रुपये असा एकूण 4,49,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदर गुन्हा उघडीस आणला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय पोलीस अधीक्षक बदिली चंद्रकांत रेड्डी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे मॅडम व स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, police head constable Deepak Solanke, police शिक्षक आकाश काळे यांनी केली. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे.